जतला प्रकाशराव जमदाडे जनसंपर्क कार्यालयाचे उद्या होणार उद्घाटन सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी जत येथे सुरू केलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज शनिवारी सकाळी दहा वाजता होणार आहे या उद्घाटनाच्या निमित्ताने माझे कासादार संजय काका आणि माझी आमदार विलासराव जगताप लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा एकत्र येत असल्याने येथे काय कलगीतुरा रंगणार का याकडे जतचं लक्ष लागून राहिलेलं आहे जत पोलीस ठाण्याच्या पाठीमागील बाजूस डफळे कॉलनी येथे प्रकाशराव जमदाडी जनसंपर्क कार्यालय सुरू केले भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमबाबा पावसकर यांच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे अध्यक्षस्थानी माजी खासदार संजय पाटील हे आहेत प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील माजी आमदार विलासराव जगताप भाजपचे संघटक मकरंद देशपांडे शेखर इनामदार सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक रवींद्र आरळी दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर आदी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमास जतकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन संचालक प्रकाश जमदाडे प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अभय जमदाडे आणि सचिव विजय रुपनूर यांनी केलं आहे पश्चिम महाराष्ट्र संघटक मखन भाऊ देशपांडे शेखर इनामदार साहेब त्याचबरोबर माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि शेखर इनामदार साहेब आणि महिला आघाडीच्या उपाध्यक्ष राज्याच्या श्रीमती नीताताई केळकर आणि भाजपाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि तालुक्यातील सर्वच कार्यकर्त्यांच्या समेल या ठिकाणी उद्घाटन संपन्न होणार आहे कार्यालय काढायचा उद्देशच असा की जतमध्ये कार्यकर्त्यांना एका ठिकाणी एका छताखाली शासनाच्या असणाऱ्या वेगवेगळ्या योजना त्यांच्या काही असणाऱ्या अडचणी त्यांच्या काही तक्रारी त्या सोडवण्यासाठी सोपं व्हावं त्यांना आपल्याला सर्व कार्यकर्ते अडचणी माहिती व्हाव्यात या दृष्टीने इथं कार्यालय सुरू केलेलं आहे या कार्यालयामध्ये अद्यावताची कॉम्प्युटरची व्यवस्था त्या ठिकाणी कॉम्प्युटरचं करणारी माणसं वेगवेगळ्या जी, जी शासनाच्या योजना आहेत मग संजय गांधी योजना असेल लाडकी बहिणी योजना असेल कामगारांची नोंदणी असेल ज्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचं मोफत या ठिकाणी नोंदणी करणं त्यांना मार्गदर्शन करणं शासकीय कामाच्या कोणत्या अडचणी असतात त्या सोडवणं एका ठिकाणी या दृष्टीने हे कार्यालय चालू केलेलं आहे यापूर्वी मी काही वेळा घरातून काही वेळा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार्यालयातून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला होता पण त्या ठिकाणी या ठिकाणी करताना काही मर्यादा येत होत्या त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रह या ठिकाणी संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तालुक्यातील सर्वच भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी आणि तालुक्यातल्या सर्व मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे अशी आग्रहाची विनंती ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी जत